नमस्कार, आपल्या सर्वांचं the daily लाईफमध्ये स्वागत. आपण पाहूयात आजची घडामोड.
नमस्कार. आज आपण akluj police ठाण्यातल्या एका महत्त्वाच्या नियुक्तीबद्दल बोलणार आहोत.
हो, पोलीस निरीक्षक Niraj Ubale आले आहेत तिथे.
बरोबर. आणि हे महत्त्वाचं आहे कारण अ, लवकरच संत तुकाराम महाराज पालखी सोहळा येतोय माळशिरस तालुक्यात.
करेक्ट.
तर त्या पार्श्वभूमीवर ही नियुक्ती.
नक्कीच. आणि उबाळे साहेबांची जी पार्श्वभूमी आहे, म्हणजे गुन्हे अन्वेषण आणि अँटी करप्शनचा अनुभव, त्यामुळे हे जरा विशेष आहे.
अच्छा.
त्यांनी पदभार घेतल्या घेतल्या पत्रकारांशी संवाद पण साधला लगेच.
ओके. तर आज आपण ह्याच बातमीचा जरा सखोल विचार करूया. त्यांचा अनुभव आणि अकलूजसाठी, विशेषतः पालखीसाठी त्यांची भूमिका काय असेल यावर.
हो, त्यांचा अनुभव बघितला तर म्हणजे विविध ठिकाणी काम केलंय त्यांनी.
हम्म.
पुणे, मुंबई इथे अँटी करप्शन ब्युरो म्हणजे एसीबी आणि क्राईम ब्रांच हे खूप महत्वाचे विभाग आहेत.
हो, अगदी. सांगलीत पण होते ना ते, सहाय्यक पोलीस निरीक्षक म्हणून?
हो, सांगलीतही काम केलंय. तर हा जो अँटी करप्शनचा अनुभव आहे ना, तो अकलूज सारख्या ठिकाणी खरंच महत्वाचं ठरू शकतो.
बरोबर. म्हणजे फक्त गुन्हेगारी नाही, तर प्रशासकीय लेव्हलला जे काही गैरप्रकार असतात त्याला आळा घालण्याचा अनुभव आहे त्यांच्याकडे.
अगदी. अनेकदा स्थानिक पातळीवर आर्थिक गुन्हे किंवा इतर अनियमितता असतातच, तिथे हा अनुभव कामी येईल.
हं. पदभार स्वीकारल्यावर त्यांनी काय भूमिका घेतली लगेच, काय म्हणाले ते पत्रकारांशी?
त्यांनी अगदी स्पष्ट सांगितलं की कायदा आणि सुव्यवस्था अ- अबाधित राखण्यासाठी ते पूर्णपणे कटिबद्ध आहेत. हे आश्वासन पालखीच्या तोंडावर खूप महत्वाचं आहे.
आणि पालखीचं नियोजन, कारण हजारो वारकरी येतात, प्रचंड गर्दी असते, ही खूप मोठी जबाबदारी आहे.
हो, त्याबद्दलही बोलले ते. म्हणाले की योग्य नियोजन केलेलं आहे, बंदोबस्त व्यवस्थित असेल.
म्हणजे पोलीस यंत्रणा जास्त सज्ज राहणार त्या काळात.
हो, अगदी. काही अनुचित प्रकार घडू नये यासाठी पूर्ण दक्षता घेतली जाईल असं त्यांनी सांगितलं. पोलीस विभाग तयार आहे अशी ग्वाही दिली आहे.
पण एक विचार मनात येतोय, म्हणजे ऐन पालखीच्या वेळी नवीन ठिकाणी जॉईन होणं हे एक आव्हान नाही का? स्थानिक गोष्टी समजून घ्यायला वेळ लागतो थोडा.
निश्चितच. आव्हानं तर असतातच, कुठल्याही नवीन अधिकाऱ्याला ते करावंच लागतं. स्थानिक मुद्दे, लोक, यंत्रणा समजून घेणं.
आणि त्यात लगेच एवढा मोठा बंदोबस्त.
बरोबर. पण त्यांचा अनुभव पाहता, म्हणजे एसीबी, क्राईम ब्रँच, त्यांना हे जमेल अशी अपेक्षा आहे. आणि त्यांनी नागरिकांना पण आवाहन केले सहकार्यासाठी.
अच्छा, नागरिकांना सहकार्याचं आव्हान हे किती महत्वाचं ठरतं अशा वेळी?
खूप महत्वाचं. पोलिसांची संख्या तर मर्यादित असते, पण नागरिक जर सजग असतील तर ते पोलिसांना खूप मदत करू शकतात.
कशी मदत?
म्हणजे काही संशयास्पद दिसलं तर कळवणं, अफवांवर विश्वास न ठेवणं, नियम पाळणं, यातूनच मोठी मदत होते. त्यामुळे त्यांचं आवाहन अगदी योग्य आहे.
तर आपण असं म्हणू शकतो की Niraj Ubale यांच्यामुळे अकलूजला एक अनुभवी अधिकारी मिळाला आहे. गुन्हेगारी आणि प्रशासकीय अनियमितता दोन्ही आघाड्यांवरचा अनुभव त्यांच्याकडे आहे.
हो, आणि पालखीसाठी नियोजन तयार आहे आणि नागरिकांकडून सहकार्याची अपेक्षा आहे.
त्यांच्या अनुभवामुळे एक प्रकारचा अम, काटेकोरपणा येईल का कामात?
शक्यता आहे व्यावसायिकता वाढेल अंमलबजावणीमध्ये.
आणि इथे एक विचार करण्यासारखा मुद्दा आहे आपल्या श्रोत्यांसाठी.
हं.
उबाळे यांचा जो हा अनुभव आहे, विशेषतः अँटी करप्शनचा, त्याचा परिणाम फक्त पालखीपुरता असेल की अकलूज परिसरात एकूणच कायदा सुव्यवस्था आणि कदाचित प्रशासकीय कामात जी पारदर्शकता हवी असते त्यावर पण काही अ, दीर्घकालीन चांगला परिणाम दिसेल.
हं. हं. हं.
विचार करण्यासारखा मुद्दा आहे.
अशाच प्रकारच्या दैनंदिन जीवनातील बातम्या आणि चालू घडामोडी पाहण्यासाठी, ऐकण्यासाठी आमच्या the daily life या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.